कधीकधी वडील आपल्याशी जास्त बोलत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यात शब्दांपेक्षा जास्त प्रेम असतं. ते आपल्या खांद्यावर हात ठेवतात, पण काही बोलत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं आपण त्यांच्या मनात काय आहोत. कधी एखाद्या नजरेतून त्यांचं सगळं सांगितलं जातं. मी आहे रे तुझ्यासोबत, कायमचाच. त्या दिवशी घरात शांतता होती. भिंतीवर जुन्या आठवणी लटकत होत्या. मुलगा शाळेत जातोय, बाबा त्याला सायकल शिकवतायत. दोघं दिवाळीत फुलबाजी करतायत. बाबा त्या फोटोंकडे पाहत होते. हाताने हलकेच एक फोटो पुसला, जणू काही त्या क्षणात पुन्हा जगायचं आहे असं वाटलं. ओठांवर थोडं हसू, पण डोळ्यात पाणी. ते हलकेच म्हणाले, किती पटकन मोठा झालास रे तू. पण माझ्या मनात आजही तो छोटा मुलगाच आहेस. त्यांनी खोलीभर नजर फिरवली. आता सगळं तेच होतं. घरात आवाज नव्हता. जेव्हा तो छोटा होता तेव्हा घरात गोंगाट असायचा. आता शांतता होती. टेबलावर दोन कप ठेवलेले होते. एक स्वतःसाठी आणि एक मुलासाठी. दररोज ते दुसऱ्या कपात चहा ओतायचे, पण कोणी कधी घेतलंच नाही. मुलगा आता मोठा झाला होता. परदेशात राहायचा. कधी कधी फोन यायचा त्याचा. त्या दिवशी फोन वाजतो. बाबा पटकन उचलतात. चेहऱ्यावर आनंद चमकतो, जणू बऱ्याच दिवसांनी तो आवाज ऐकतोय. स्क्रीनवर मुलगा दिसतोय, परदेशात ऑफिसमधल्या खुर्चीत बसलेला. त्याच्यामागे मोठी काच, बाहेर इमारतींचा नजारा. डोळ्यात थकवा, चेहऱ्यावर घाई. मुलगा घाईघाईत म्हणतो, बाबा मी थोडा बिझी आहे, नंतर बोलतो, ओके? बाबा हलकेच म्हणतात, हो बाळा, काही खाल्लंस का? मुलगा उत्तर देतो की नाही तोपर्यंत फोन कट होतो. कॉल संपतो. स्क्रीन काळी येते. बाबा फोनकडे पाहतात. थोडंसं हसू येतं. ते हसू मनापासून असतं, पण त्यामागे एक खोल एकटेपणा असतो. ते फोन टेबलावर ठेवतात आणि शांतपणे म्हणतात, कमीत कमी चेहरा तरी दिसला आज. हळूहळू मागे घंटा वाजते, जणू वेळ पुढे सरकते, पण भावना थांबतात. संध्याकाळचा मंदप्रकाश. अंगणात बाबा एकटे बसलेले. हातात जुनं रेडिओ, पण आवाज बंद. शेजारच्या घरातून मुलांचं हसण्याचे आवाज येतात. बाबा बघ, मी पकडलं तुला. बाबा त्या दिशेने पाहतात. ओठांवर हलकं हसू येतं, पण ते लगेच हरवतं. त्यांच्या डोळ्यात रिकामेपण दिसतो. ते उठून चुलीजवळ जातात. चहा उकळतोय, सुवास पसरतो. ते दोन कप ठेवतात, एक स्वतःसाठी, एक मुलासाठी.
कपातून वाफ निघते. बाबा समोर पाहत बसतात. थोड्या वेळानं ती वाफ विरून जाते आणि तो दुसरा कप नेहमीप्रमाणे अस्पर्शच राहतो. रात्र झालेली असते. घरात मंद दिव्यांचा प्रकाश. कोपऱ्यातील टेबलावर एक फोटो फ्रेम ठेवलेली. फ्रेममध्ये आईचा हसणारा चेहरा, जणू ती अजूनही काहीतरी सांगते. बाबा शांतपणे तिच्यासमोर बसलेले. हातात चहा, पण ओठांपर्यंत गेलेला नाही. त्यांच्या नजर त्या फोटोवर खिळलेला. थोड्या वेळानं ते हळू आवाजात बोलतात, "तो म्हणतो वेळ नाही, पण तू असतीस ना तर त्याला कळलं असतं." ते थोडा विराम घेतात. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. वेळेपेक्षा भावना महत्त्वाच्या असतात. ते फोटो जवळ घेतात, हलकं स्पर्श करतात. "तू असतीस ना तर हे घर अजून जिवंत वाटलं असतं." खोलीत पुन्हा शांतता पसरते. घड्याळ टिकटिक करतं. वेळ पुढे सरकतोय, पण बाबा अजूनही त्या फ्रेमसमोरच बसलेले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रकाश पडतो. डोळ्यात अश्रू चमकतात, पण ओठांवर छोटंसं हसू. दुपारची वेळ असते. अचानक दार उघडतं आणि मुलगा आत येतो. हातात बॅग, चेहऱ्यावर थकवा आणि घाई. बाबा दारात उभे, डोळ्यात आनंद आणि आश्चर्य दोन्ही. क्षणभर दोघे एकमेकांकडे पाहतात. बाबा पुढे येतात, त्याला मिठी मारतात. मुलगा थोडा अस्वस्थ होतो, पटकन दूर सरकतो. बाबा त्याला म्हणतात, "थोडा वेळ बस ना रे, खूप दिवसांनी आलायस." मुलगा त्याचा फोन चेक करत म्हणतो, "बाबा, फ्लाईट आहे उद्या, प्रेझेंटेशन तयार करायचं आहे." थोडं ऑकवर्ड, शांत वातावरण. बाबा काही क्षण न बोलता त्याच्याकडे पाहतात. नंतर टेबलवरून एक छोटी डायरी घेतात आणि त्याला देतात. "ही तुझ्या आईची शेवटची इच्छा होती. सांगितलं होतं ही तुला द्यायची." मुलगा ती घेतो, थोडं पाहतो आणि शब्द न बोलता ती बॅगमध्ये ठेवतो. बाबा हलकं हसतात, पण त्या हसण्यात शब्दांपेक्षा जास्त शांतता असते. तो काहीतरी बोलणार असतो, पण थांबतो. मुलगा खोलीत जातो आणि बाबा त्या बंद दाराकडे शांतपणे पाहत असतात. रात्र होते. बाहेर सतत पाऊस पडतोय. थेंबाचा आवाज अंगणात घुमतो. बाबा एकटे बसलेले, जुन्या छत्रीखाली. समोर छोट्या टेबलावर मेणबत्ती लावलेली. तिच्या प्रकाशात आईचा फोटो दिसतोय. पाऊस त्यांच्या पायावर पडतो, पण ते हलत नाहीत. ते फोटोसमोर हलकेच म्हणतात, "तू असतीस ना तर त्याला कळालं असतं. मी अजून वाट बघतोय." तेवढ्यात वारा सुटतो. मेणबत्ती थोडी हळते, पण विझत नाही. बाबा शांतपणे डोळे मिटतात. हात अजूनही फोटोच्या दिशेने ठेवलेले. पुढच्या सकाळी शेजारी अंगणात येतात.
छत्री अजून तिथंच आहे आणि बाबा शांत झोपलेले. चेहऱ्यावर हलकं स्मित, जणू त्यांना शेवटी तिची भेट झाली असेल. विमानतळावर गर्दी. मुलगा चेक इन काउंटरकडे चालतोय. हातात पासपोर्ट, डोळ्यात थोडं ताण. अचानक फोन वाजतो. त्याच्या चेहऱ्यावर हसू थांबतं. कॉलच्या दुसऱ्या बाजूने आवाज येतो, "तुझे बाबा नाहीत आता." त्याच्या हातून बॅग खाली पडते. तो काही क्षण तिथेच थांबतो. भोवतीच्या आवाजांमध्ये फक्त शांतता ऐकू येते. तो धावत घरी येतो. घरात तीच शांतता, तीच खुर्ची आणि फोटोसमोर लावलेली मेणबत्ती. तो हळूच बाबा दिलेली डायरी उघडतो. कागदावर परिचित हस्ताक्षर. त्यात लिहिलेलं असतं, "बाळा, तू कितीही दूर गेला तरी माझं मन तिथंच आहे. त्या पहिल्या दिवशी जेव्हा तू बाबा म्हणालास, प्रेम दाखवायला वेळ वेळ नाही भेटला, पण प्रेम दाखवायला कधीही उशीर पण होत नाही." त्याचे अश्रू त्या शब्दांवर पडतात. तो डायरी छातीशी घट्ट धरतो, शांतपणे रडतो. सकाळचा मंदप्रकाश खिडकीतून घरात येतो. टेबलावर दोन चहाचे कप, दोन्ही अर्धवट थंड झालेले. त्यांच्या शेजारी पडलेली डायरी आणि चष्मा. मुलगा मोठा झाला, पण बापाचं मन तिथंच थांबलं होतं, त्या एका बाबा या शब्दात. जर ही कहाणी आपल्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, तर आजच आपल्या वडिलांना एकदा बाबा म्हणून हाक मारा. प्रेम दाखवायला कधीच उशीर होत नाही. अशाच हृदयाला भिडणाऱ्या कहाण्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Prem Ek Katha या यूट्यूब चॅनलला. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.